या की तुम्ही अहो पाठीमागे या हो. हो पाठीमाग करण सर, करण सर मागे या, मागे या.
लय गडबड म्हणजे.
अरे आता ही फोटो काढायसाठी लगेच पटपट ह्यांनी लय घाई केली.
काय तर त्यांनी काहीच करू दिली.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. अमर रहे, अमर रहे.
नाही. तसेच धनंजय मुंडे यांचा जरी राजीनामा घेतलेला असला तर यावरच न थांबता त्यांच्या आमदारकीचा देखील राजीनामा घेण्यात यावा व वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांचे संपूर्ण CDR काढून धनंजय मुंडे यांना देखील यात सहआरोपी करण्यात यावे. फरार आरोपी यांना लवकरात लवकर अटक करून वाल्मिक कराड यांच्यासह सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. आमच्या सर्व मागण्यांचा त्वरित विचार करून यावर योग्य ती पावले उचलावीत, अन्यथा पुढील काळात आणखी तीव्र आंदोलने करण्यात येतील.
शील बार्शीकरांच्या वतीने आपले बार्शीचे भूमिपुत्र स्वर्गीय संतोषभाई देशमुख यांची जी मागील ते ज्या ठिकाणी वास्तव्यास होते, ज्या ठिकाणी त्यांनी स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं होतं, सरपंच म्हणून काम करत होते आणि मग काही कारणांमुळे त्यांचं त्या ठिकाणी निर्घृण हत्या केलेली होती, तेव्हासुद्धा बार्शीकरांचा जो काही जनक्षोभ आहे तो उफाळून आलेला होता. मात्र 2 दिवसांपूर्वीपासून ज्या काही फोटोज त्या ठिकाणी समोर आल्या आणि ते पाहून कोणत्याही एका संवेदनशील व्यक्ती जो असणार आहे त्यांच्या ज्या काही भावना आहेत ते उफाळून आलेल्या आहेत, जनतेमधला जो काही रोष आहे तो त्या ठिकाणी उफाळून आलेला आहे आणि ते बार्शीची भूमिपुत्र असल्यामुळे साहजिकच आहे का बार्शीमधल्या भावना अतिशय त्या ठिकाणी आपल्या लोकांच्या तीव्र आहेत. आज आपल्या बार्शी तालुक्यामध्ये शहरातच नाही तर प्रत्येक गावागावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जे तालुका बंदची हाक दिलेली होती त्या ठिकाणी लोकांनी स्वतःहून उत्स्फूर्त त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि सगळीकडे निषेध म्हणून त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी बंद केलेलं आहे. खरं तर आता असं मत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपलं मांडायचं नसतं, मात्र दुर्घटना जी काही झालेली आहे ती एवढी क्रूर आणि मानवतेला काळीमा फासणारी आहे तर निश्चितच त्याचं कोणतंही समर्थन, कारण मागे 8, 10, 20 किंवा जेवढ्या आयुष्यातलं आपल्याला कळतं तेवढ्यातलं जरी कुठली एखादी अशी घटना पाहिली तरी अशी क्रूर घटना घडल्यास मला तरी कधी आठवत नाही. त्यामुळे आपण जे काही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे, तुमचा जो काही निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, आपल्या भावना निश्चितपणाने योग्य पद्धतीने शासनापर्यंत पोहोचण्याची मी लक्ष आहे.
कैलासवासी संतोष देशमुख हे मूळचे बार्शीचे आहेत आणि आपण बार्शीकर म्हणून बार्शीतील युवा पिढी जी आहे ती अत्यंत संतप्त झालेली दिसते, अतिशय भावना तीव्र आहेत. तर आपली पुढची भूमिका काय असेल?
स्वर्गीय संतोष देशमुख हे मूळचे बार्शी इथे होते, ते युवक होते आणि 15 वर्ष सरपंच राहिले होते. ते आमच्यासमोर आदर्श म्हणून होते आणि त्यांची ज्या पद्धतीनं निर्घृण पद्धतीनं हत्या झाली ते अतिशय निंदनीय, निषेधार्थच आहे. अख्खा महाराष्ट्र पिळवटून निघाला. या घटनेतील अजूनही कृष्णा आंधळेसारख्या व्यक्तीला अटक झालेली नाही. आमचं असं मत आहे की या घटनेमध्ये धनंजय मुंडे यांनी आरोपींना सहकार्य केलेलं आहे, त्यांनाही या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करण्यात यावं, अन्यथा पुढील काळामध्ये बार्शीकर म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही या आंदोलनाची दिशा देऊ व त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलने करत राहू.
सर, संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आज या ठिकाणी बार्शी तालुक्यामध्ये पूर्णपणे कडकडीत बंद पाळलेला आहे, तर कशा प्रकारचा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
स्वर्गीय संतोष देशमुख मस्साजोग हे मूळचे बार्शीचे भूमिपुत्र आणि या भूमिपुत्राच्या घटनेनंतर सातत्यानं तमाम बार्शीकरांच्या मनामध्ये या निषेधार्ह घटनेचा तीव्र अशा पद्धतीचा संताप आहे. तमाम बार्शीकरांना आम्ही सहजपणे आवाहन केलं होतं की यामध्ये सरकारकडून दिरंगाई होते, तपासामध्ये आणखी हलगर्जीपणा जाणवतोय आणि यासाठी परवाची झालेली जी हत्या आहे ती कशा पद्धतीने करण्यात आली याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सर्व तमाम बार्शीकर या ठिकाणी संतापाने पेटून उठलेले आहेत आणि अतिशय उत्स्फूर्तपणे फक्त अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बार्शीकरांनी बंद ठेवलेले आहेत आणि या कृतीमधूनच तमाम बार्शीकरांच्या भावना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. यामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांच्याप्रती आरोपींना त्वरित कार्यवाही करावी, कडक शासन करावं आणि अशा पद्धतीच्या घटना परत घडू नयेत यासाठी म्हणून शासनानं कडक कायदे करावेत अशा पद्धतीच्या तीव्र संवेदना आमच्या मनामध्ये आहेत.